विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला तेरा ऑक्टोबरपर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. आजच्या व्हिडिओमध्ये एकूण दहा प्रश्न असणार आहेत आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक होमवर्क देणार आहे. त्या प्रश्नाचं उत्तर देखील आपण खाली कमेंट करायचं आहे. दररोज सकाळी सात वाजता आपला करंट अफेअरचा व्हिडिओ येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला भेटेल. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, मानव वन्यजीव सह अस्तित्व या थीमसह वन्यजीव सप्ताह दोन हजार पंचवीसमध्ये किती राष्ट्रीय प्रकल्प सुरू करण्यात आले? याचं योग्य उत्तर आहे पाच. लक्षात घ्या, वन्यजीव सप्ताह दोन हजार पंचवीसची थीम मानव वन्यजीव सह अस्तित्व होती, ज्याचा उद्देश मानव वन्यजीव संघर्षांचे चांगले व्यवस्थापन करणे आहे. प्रकल्प डॉल्फिन टप्पा दोन, प्रकल्प स्लॉथ बेअर आणि प्रकल्प घरियाल यासह पाच राष्ट्रीय संवर्धन प्रकल्प सुरू करण्यात आले आहे. प्रश्न दोन, India A I impact summit दोन हजार सव्वीसच्या लोगोचा मध्यवर्ती घटक कोणता आहे? तर तो आहे अशोक चक्र. लक्षात घ्या, India A I impact summit एकोणीस ते वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे आयोजित केले जाईल. माय गव्हर्नमेंट प्लॅटफॉर्मवर आयोजित सार्वजनिक डिझाईन स्पर्धेत पाचशे नव्याण्णव नोंदीमधून हा लोगो निवडण्यात आला होता आणि तो अजित पी सुरेश यांनी डिझाईन केलेला आहे. पुढील प्रश्न, डी आर डी ओ म्हणजेच डिफेन्स रिसर्च डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन आणि इंटिग्रेटेड डिफेन्स स्टाफने जाहीर केल्याप्रमाणे I R S A म्हणजे काय? तर याचे योग्य उत्तर आहे Indian Radio Software Architecture. I R S A one point zero he software defined रेडिओसाठी भारतातील पहिले प्रमाणित सॉफ्टवेअर आर्किटेक्चर आहे, ज्याचा उद्देश भारताच्या सैन्यासाठी इंटर ऑपरेबल आणि भविष्यासाठी तयार कम्युनिकेशन सिस्टीम प्रदान करणे आहे. सर्व संरक्षण सेवांमध्ये वेवफॉर्म पोर्टेबिलिटी, प्रमाणन आणि इंटरऑपरेटेबिलिटी सुनिश्चित करण्यासाठी architecture unified A P I interface आणि एक्झिक्युशन वातावरण परिभाषित करते. प्रश्न चार, विकसित भारत बिल्डॅथॉन दोन हजार पंचवीससाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? योग्य उत्तर आहे शुभांशु शुक्ला. विकसित भारत बिल्डॅथॉन दोन हजार पंचवीस ही भारतातील आत्तापर्यंतची सर्वात मोठी स्कूल हॅकेथॉन आहे, ज्याचा उद्देश ज्याचं उद्दिष्ट भारतातील एक पॉईंट पाच लाख शाळांमधील एक कोटीहून अधिक विद्यार्थ्यांना सहभागी करून घेण्याचे आहे. शिक्षण मंत्रालयाने अटल इनोव्हेशन मिशन, नीती आयोग आणि ए I C T E यांच्या सहकार्याने आयोजित केलेले बिल्डॅथॉन विद्यार्थ्यांना वास्तविक जगातील आव्हानांना तोंड देण्यासाठी कल्पना, डिझाईन आणि प्रोटोटाईप तयार करण्यासाठी आमंत्रित करते. पुढील प्रश्न, ग्लोबल फिनटेक फेस्ट दोन हजार पंचवीसमध्ये यू पी आय व्यवहारांसाठी कोणत्या नव्या नवीन प्रमाणीकरण पद्धतींचे अनावरण करण्यात आले? योग्य उत्तर आहे बायोमेट्रिक आणि घालण्यायोग्य काचेवर आधारित प्रमाणीकरण. नवीन प्रणाली वापरकर्त्यांना त्यांच्या आधारशी जोडलेल्या चेहऱ्याच्या ओळखीची किंवा फिंगरप्रिंटचा वापर करून यू पी आय पेमेंट प्रमाणित करण्याची परवानगी देते, जे पारंपरिक यू पी आय पिनची जागा घेऊ शकते. बायोमेट्रिक आणि वेरेबल ग्लास आधारित प्रमाणीकरण सुरू करण्याचा उद्देश सुरक्षा, वापरणी सुलभता आणि आर्थिक समावेशन वाढवणे आहे. विशेषतः ज्येष्ठ नागरिकांनी ग्रामीण लोकसंख्येला फायदा होईल. आणि विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर नक्की एक लाईक करायचं आहे. पुढील प्रश्न, पेपलचे C E O Alex Chriss यांनी जाहीर केल्याप्रमाणे कोणती पेमेंट सिस्टीम पेपल वर्ल्डमध्ये समाकलित होणारी पहिली पेमेंट सिस्टीम बनली? योग्य उत्तर आहे युनिफाईड पेमेंट इंटरफेस. पेपल वर्ल्डमध्ये यू पी आयचे एकत्रीकरण पेपल आणि भारताच्या फिनटेक इकोसिस्टीमसाठी एक महत्त्वाचा टप्पा आहे. नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने विकसित केलेल्या यू पी आयने भारतात पिअर टू पिअर आणि मर्चंट पेमेंटमध्ये क्रांती घडवून आणली आहे. यानंतर पुढील प्रश्न, इंडिया मोबाईल काँग्रेस दोन हजार पंचवीसच्या नवव्या आवृत्तीचे उद्घाटन कोठे झाले? तर ते झाले आहे नवी दिल्ली या ठिकाणी. इंडिया मोबाईल काँग्रेस दोन हजार पंचवीस हा आशियातील सर्वात मोठा टेलिकॉम, मीडिया आणि तंत्रज्ञान कार्यक्रम आहे, ज्याची थीम इनोव्हेट टू ट्रान्सफॉर्म आहे. हा कार्यक्रम टेलिकॉममध्ये प्रगत प्रगती आणि सिक्स जी, क्वांटम कम्प्युटिंग आणि स्मार्ट मोबिलिटीसह उदयोन्मुख तंत्रज्ञानावर लक्ष केंद्रित करेल. पुढील प्रश्न, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या हस्ते ऐतिहासिक बृहस्पती कुंडाचे उद्घाटन कोठे होईल? तर ते होणार आहे अयोध्या या ठिकाणी. दक्षिण भारतीय भाविकांना समर्पित असलेल्या बृहस्पती कुंडाचे चार पॉईंट एकोणपन्नास कोटी रुपये खर्चून संपूर्ण नूतनीकरण करण्यात आले आहे. कुंडात त्यागराज स्वामीगल, पुरंदरदास आणि अरुणाचल कवी यांच्या भव्य मूर्ती स्थापित करण्यात आल्या आहेत, ज्या दक्षिण भारतीय भक्ती संगीताशी असलेल्या सांस्कृतिक संबंधांना अधोरेखित करतात. पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीसचा रसायनशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर हा देण्यात आला आहे सुसुमू किटागावा, रिचर्ड रॉबसन आणि ओमर एम यागी यांना. विजेत्यांनी धातू सेंद्रिय फ्रेमवर्क तयार केले, ज्याचा वापर पाणी साठवण्यासाठी, कार्बन डायऑक्साईड शोषण्यासाठी, विषारी वायू साठवण्यासाठी किंवा रासायनिक अभिक्रियांना उत्प्रेरित करण्यासाठी केला जाऊ शकतो. प्रत्येक विजेत्याला एक पॉईंट एक कोटी स्वीडिश क्राऊन बक्षीस रक्कम वाटून दिली जाईल, जी भारतीय चलनात अंदाजे दहा कोटी रुपये इतकी आहे. यानंतर पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय वायुसेना दिनाची कोणती आवृत्ती साजरी केली जाईल? तर ती केली जाईल त्र्याण्णवी. लक्षात घ्या, भारतीय हवाई दलाची अधिकृत स्थापना आठ ऑक्टोबर एकोणीसशे बत्तीस रोजी ब्रिटिश राजवटीत झाली, ज्यामध्ये फक्त तीन विमाने आणि सहा अधिकारी होते. आय एफचे जे ब्रीदवाक्य आहे ते आहे नभ स्पर्शम दीप्तवम, म्हणजेच गौरवाने आकाशाला स्पर्श करा. हे भगवद्गीतेत भगवद्गीतेतून घेतलेले आहे, जे त्यांचे धैर्य आणि समर्पण प्रतिबिंबित करते. यानंतर तुमच्यासाठी प्रश्न, सेट क्रिकेट रेटिंग पुरस्कारांमध्ये खालीलपैकी कोणत्या क्रिकेटपटूने पुरुषांच्या टी ट्वेंटी फलंदाजांचा पुरस्कार जिंकला? तर तो विद्यार्थी मित्रांनो कोणी जिंकला आहेत? खाली कमेंट करा. रोहित शर्मा, संजू सॅमसन, जो रूट की ब्रायन लारा? तर या प्रश्नाचं उत्तर आपण रात्री दहा वाजता यूट्यूब शॉर्टच्या माध्यमातून देणार आहोत. त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही खाली देखील कमेंट करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.